हॅलो मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरं आहेत काय? चला आता आज आपण एक नवीन रेसिपी बघूया. तर आज मी बोंबील घेतले, चांगले धुवून घेतले. आता मग असं कट करून घेतले बघा, मध्ये चिरा करून घेतले, कारण की असं केले तर एकदम मसाला खूप चांगला लागते आतमध्ये, अजून बोंबील खायला पण खूप टेस्ट वाटणार. मग बघा मी इथं एक निंबू घातले कापून, मग स्वादानुसार मीठ टाकले, अजून लाल मिर्च पावडर, अजून परत मी इथं चांगलं मिक्स करून घेणार आहे. एकदम बोंबील चांगल्या आतमध्ये एकदम लावायचं. आता बघा असं लावा तुम्ही पण, मग चांगलं बोंबीलला मसाला लागले ना, मग खूप चांगलं वाटणार खायला पण, खूप टेस्टी असेल. मग बघा मी लावून घेतले चांगले. आता याला मॅरिनेट केले आता मी. मग आता याला 20 मिनटं असं साईडला ठेवूया, त्याच्यानंतर आपण फ्राय करायला घेऊया. मग इथं 20 मिनटं झाले. आता मी एक प्लेट घेऊन आपल्या रवा टाकले, अजून तांदळाचं पीठ आहे हा, अजून बघा रवा घेतले, तांदळाचं पीठ, अजून हा आपल्या मसाला लाल तिखट आहे, मसाला घरी बनवलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया, मसाला तिखट आहे. मग बघा मी चांगलं मिक्स करून घेतले. आता बोंबील आता ह्याच्यात आपण चांगलं बुडून घेऊया, चांगले असं लावूया. मग बघा एक एक करून साईडला ठेवूया. त्याच्यानंतर इथं मी तवा पण ठेवले आहे गॅसवर. तवा आपण आपल्या गरम झाले ना, मग आपण तेल टाकूया चांगले, 2-3 पली, 2-3 पली थोडे थोडेच टाकायचं आपल्याला. मग आता आपण बोंबील मसाला लावलेला बोंबीलला तो पण टाकूया. बघा थोडी थोडी करून फ्राय करायचं आपल्याला, 3-4, मी 4-4 करून फ्राय करणार आहे. मग एक साईडमध्ये आत्ता हलवायचं पण नाही, एक साईड एकदम क्रिस्पी झालं ना त्याच्यानंतरच आपण पलटी करूया. बघा एकदम चांगलं झालं, एकदम क्रिस्पी. त्याच्यानंतरच मी पलटी केले. पहिलेच केले ना मग बोंबील फाटून जाते. मग या गोष्टीवर लक्ष द्या तुम्ही पण. एक साईड चांगला झाल्यानंतरच आपण पलटी करूया. त्याच्यानंतर बघा मी चांगले असं घेतले, आता साईडला करते. आता दुसरं पण टाकते, त्याचं तेल सुटायला पाहिजे ना, मग त्याला काढून दुसरं पण टाकते. आता बघा दुसरं पण टाकले.
त्याच्यानंतर ते आपल्या तिकडचं भाजून झाले ना, मग ते काढूया आपण आता. मग थोडं थोडं म्हणून तेल टाकूया आपण. एकदम 2-3 पळीमध्येच होणार तेल, जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला. बघा आपल्या बोंबील किती क्रिस्पीनेस झाले, खायला पण खूप चांगलं असते. नक्की तुम्ही ट्राय करा. बघा मी दुसरं पण दाखवते तुम्हाला, ते पण तेच प्रोसेसमध्ये करायचं आपल्याला. बघा जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you मित्रांनो, बाय बाय. Roja Jaiswal चॅनलवर. Thank you so much, bye.